आता तुमच्या सगळ्या चॅनलवर सगळ्या बातम्या सुरू आहे आणि हम्म, परवाच्या दिवशी जे ब्रिफिंग केलं न- व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी आणि मिस्त्री यांनी, त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही फक्त जिथे दहशतवादी राहतात, त्यांचे ट्रेनिंग कॅम्प आहेत, तेच फक्त आम्ही नष्ट करण्याचे प्रयत्न केलेले आहेत, नष्ट केलेले आहेत आणि ते करायला पाहिजेत. कारण आमच्या इथं सत्तावीस लोकांचा त्यांनी दहशतवाद्यांनी बळी घेतला आणि त्या संदर्भामध्ये अमेरिका, रशियापासून सगळ्यांनीच निषेध नोंदवला जगाने आणि हा दहशतवाद संपवला पाहिजे असं प्रत्येक देशाने सांगितलं आहे. त्याप्रमाणे आमचा जो हक्क होता त्याप्रमाणे आम्ही तो दहशतवादी जे होते त्यांना संपवण्यासाठी त्यांच्यावर हल्ले केले. हे त्यांचं परवाचं स्टेटमेंट आहे. पुढे त्याने असं म्हटलेलं आहे की आम्ही एकाही सिव्हिलियनला, म्हणजे जे नागरिक आहे, सामान्य नागरिक, त्यांना मारलेलं नाही, त्यांच्यावर हल्ला केलेला नाही. आणि त्या दिवशी सुद्धा मला असं वाटतं संध्याकाळपर्यंत अमेरिकेनं सुद्धा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका, तुम्ही जे काही झालं त्याला रिटॅलिएट करू नका, असं पाकिस्तानला त्यांनी सांगितलं होतं.